तुमच्या घरामध्ये केस विंचरताना गळालेल्या तुमच्या केसांचं तुम्ही नक्की काय करतात? फेकून देतात, जाळून टाकतात की अजून काही? पण काही लोक याच केसांचा वापर काही अशा गोष्टींसाठी करतात ज्याचा तुम्ही कधी विचारसुद्धा केलेला नसेल. तुमच्या गल्लीमध्ये कधी केसांवर भांडी देणाऱ्या मावशी आल्या आहेत का? त्यांनी घरोघरी जाऊन या पद्धतीने गोळा केलेले केस नक्की जातात तरी कुठे? तर नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय दिल्लीकर मराठी. या व्हिडिओमध्ये आपण आपले गळालेले केस विकावे का? आजकाल हे केस जर का सांभाळून ठेवले आणि केसांवर भांडी विकणाऱ्या महिला किंवा पुरुष आपल्या घरी आले तर त्यांना ते केस देऊन त्या केसांवर भांडी खरेदी करावीत का? तसेच धार्मिक मान्यता याबद्दलची नेमकी काय आहे? आपल्या तुटलेल्या, कापलेल्या, गळालेल्या केसांची विल्हेवाट आपण कशी लावावी याबद्दलची माहिती जाणून घेणार आहोत. तेव्हा हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि कमेंट्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र लिहायला अजिबात विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, केस विंचरताना खाली पडलेले केस महिला फेकून देत असतात. मात्र हे खाली पडलेले केस अजिबात खराब नसतात. याच केसांवर अनेकांचा व्यवसाय सुरू आहे. महिलांचे केस विंचरताना गळालेले केस अथवा कंगव्यामध्ये किंवा फणीमध्ये साचलेला केसांचा गुंता घेऊन त्यावर भांडे विकणाऱ्या महिला आजकाल गल्लोगल्ली फिरू लागल्या आहेत. हे केस देऊन गृहोपयोगी भांडी घेण्याच्या आशेने गृहिणीसुद्धा आता केस साचवायला लागल्या आहेत. केसांपासून विग तयार करणे हा फार मोठा व्यवसाय आहे. आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये त्याला चांगली मागणी असते. तसेच कृत्रिम दाढी, मिशा, अंबाडा आणि गंगावन बनवून त्याची विक्रीसुद्धा केली जाते. याशिवाय केसांचा वापर इतर ठिकाणीसुद्धा वाढला आहे. केसांची वाढती गरज व मागणी लक्षात घेता गेल्या काही दिवसांपासून धुळे जिल्ह्यातील पिंपळनेर शहरामध्ये काही महिला गल्लोगल्ली दारोदारी फिरून महिलांचे केस विंचरताना गळालेले केस अथवा केसांचा गुंता विकत घेऊन त्यावर भांडी देत आहेत. तसेच केसांची विक्री देखील आता केली जात आहे. 1000 रुपये किलो असा सध्या केसांचा भाव आहे. मालेगाव, नाशिक, पुणे आदी ठिकाणी काही व्यापारी केस खरेदीचा व्यवसाय करतात. केसांच्या बदल्यात या महिला घरगुती वापरातील छोटी मोठी भांडी देतात. या व्यावसायिकांना व दुकानदारांना केस विकून स्वतःचा उदरनिर्वाह या महिला करत आहेत. गृहिणी वर्गाला सुद्धा केसांच्या मोबदल्यात भांडी मिळत असल्याने त्याही केस फेकून न देता साचून ठेवू लागल्या आहेत. पिंपळनेरसह परिसरामध्ये 100 ते 150हून अधिक महिला केस गोळा करण्यासाठी खेडोपाडी फिरत आहेत. त्यातून त्या रोजगारसुद्धा मिळवत आहेत.
गंगावणे, टोप आदी कामांसाठी लांबसडक केस लागत असल्याने महिलांचेच केस विकत घेतले जातात. त्यामध्ये आपले कापलेले केस चालत नाही, तर कंगव्याने विंचरत असताना जे काही केस आपले गळतात तर असेच केस विकत घेतले जातात. पुरुषांचे अथवा लहान केस विकत घेतले जात नाही. यामुळे महिला वर्गाकडून तशी काळजी घेत केस साठवले जातात. घरोघरी जाऊन केस गोळा करून ते विकून चार पैसे हातात पडत असल्यामुळे संसाराला हातभार लागत आहे. अत्यंत कमी भांडवलामध्ये व्यवसाय करता येतो, मात्र याकरता खूप वणवण करावी लागते. दिवसभरामध्ये 100 ते 250 ग्रॅम केस गोळा होतात. कधीकधी 50 ग्रॅम देखील मिळत नाही. मात्र यामुळे अनेक गरीब महिलांना रोजगार उपलब्ध झाला आहे. गळालेले अथवा गुंता झालेले केस अनेकदा मुक्या जनावरांच्या खाण्यात येत असतात. त्यातून जनावरांना विविध प्रकारचे आजार होतात. गळालेल्या केसांवर भांडी मिळू लागल्यामुळे गृहिणी केस इतरत्र न फेकता सांभाळून ठेवू लागल्याने आता प्राण्यांचे संरक्षण आणि सेवा देखील होत आहे. आता आपण केसांवर भांडी घेण्याचे धार्मिक परिणाम काय आहेत याबद्दलची माहिती घेऊया. सगळ्यात पहिलं लक्षण म्हणजे अशुद्धतेचं लक्षण. हिंदू धर्मशास्त्रानुसार केस हे मृतपेशी असतात आणि ते जमिनीवर पडल्यावर अपवित्र मानले जातात. जर का आपण केसांवर भांडी घेतली तर ती भांडीसुद्धा अशुद्ध होतात असा समज आहे. आता ज्यांच्या घरामध्ये अगदी धार्मिक वातावरण आहे किंवा धार्मिक गोष्टी खूप जास्त प्रमाणात पाळल्या जातात, इथे आपण श्रद्धेची गोष्ट मांडत आहोत, अंधश्रद्धेची नाही. तर जे कोणी श्रद्धेने देवपूजा करतात, धार्मिक गोष्टी पाळतात, वास्तुशास्त्रावर विश्वास ठेवतात, तर अशा व्यक्तींना जर वाटत असेल की आपण केस साचवून ठेवतो आणि त्या मोबदल्यात भांडी घेतो, तर मग हे आम्हाला सांगा, आम्ही बरोबर करतोय की चूक करतोय? तर बघा, धर्मशास्त्राच्या दृष्टीने हे तर अपवित्रतेचं किंवा अशुद्धतेचं लक्षण सांगितलं आहे. त्यामुळे मग काय करायचं, भलेही तुम्ही त्यांना केस देऊ शकतात, कारण ते लोक काही आपल्या केसांवर कोणत्याही प्रकारचा जादूटोना किंवा काही तांत्रिक मांत्रिक क्रिया करत नाही. त्याच्यावर त्यांचा उदरनिर्वाह चालतो आणि त्याच्यापासून काय काय बनतं हे तर मी तुम्हाला सांगितलं. मग भलेही तुम्ही त्यांच्याकडून भांडी घेऊ नका. तुम्हाला जर असं वाटत असेल की आपले केस तसेही आपण इकडे तिकडे फेकून देतो आणि फेकल्यामुळे सुद्धा काय काय होतं हेही मी तुम्हाला सांगितलं की प्राण्यांना आजार होऊ शकतात, त्यांच्या तोंडात वगैरे ते केस गेले तर. त्यामुळे मग हवं तर तुम्ही त्यांना ते केस देऊ शकता, मात्र भांडी त्यांच्याकडून मग घेऊ नका आणि ती भांडी तशीही आपल्याला घरामध्ये वापरता येणार नाही. चला, दररोजच्या स्वयंपाकासाठी म्हणून तुम्ही वापरायचं ठरवलं तरी पण जेव्हा पितरांच्या संबंधित काही कार्य आपल्याकडे असतं, पितृपक्ष जेव्हा आपण पाळतो तर त्यावेळेस खास करून अशी भांडी वापरता येत नाही. त्यामुळे तुमच्यापैकी कुणी अगोदर हे माहिती नसल्यामुळे केसांवर काही भांडेकुंडे घेतले असतील तर मग इथून पुढे ती भांडी मात्र पितृकार्यामध्ये किंवा एखाद्या शुभकार्यामध्ये अजिबात वापरू नका. आता यामध्ये सुद्धा दुसरी महत्त्वाची गोष्ट ही येते की या केस गोळा करणाऱ्या ज्या महिला असतात तर त्याही खूप स्वाभिमानी असतात.
आपल्याकडून त्या केस घेतात, तर मग त्याच्या बदल्यात आपण सुद्धा भांडी घेतलीच पाहिजे. आपण जर भांडी घेत नाहीयेत तर तुमचे केससुद्धा आम्हाला नको, अशा स्वाभिमानी महिलासुद्धा असतात. आणि कुणाचाही व्यवसाय हा छोटा किंवा मोठा नसतो, प्रत्येकाला आपण जे काही काम करतो ते प्रियच असतं किंवा कधीकधी आपला नाईलाज असतो की त्यामुळे ते आपल्याला काम करावं लागतं. त्याच्यावर जर आपलं पोटपाणी चालणार असेल तर मग तसं काम बऱ्याच वेळा प्रत्येकाला करावं लागतं किंवा काहींचा नाईलाज होतो त्यामुळे करावं लागतं. मग अशी वेळ जर असेल की आपले केस तर आपल्याला त्यांना द्यायचे पण आपल्याला भांडी पण घ्यावी लागणार अशी जर स्थिती असेल तर मग ती भांडी तुम्ही एखाद्या गोरगरीब व्यक्तीला दान देखील करू शकतात. बरेच असे कुटुंब आपल्याला दिसतात रस्त्यावर म्हणा किंवा आपण कुठे फिरायला जातो त्यावेळेस अगदी त्यांनी रस्त्यावरच त्यांचा संसार थाटलेला असतो, उघड्यावर त्यांचा संसार असतो. आणि भांडी जर आपण बघू तर अगदी वाकलेली किंवा अगदी दळ आलेली भांडी त्यांच्याकडे असतात. तर अशा व्यक्तींना आपण ती भांडी दान केली तरी पण चालेल. बघा, एखादी गोष्ट विकणे आणि दान करणे यामध्ये भरपूर फरक आहे. त्यामुळे तुम्हाला जर असं वाटत असेल की आपण भांडी ती घ्यावीत आणि एखाद्या व्यक्तीला दान करावी, त्यांच्या ती उपयोगात येतील, तर तुम्ही अशा व्यक्तींना ती भांडी दान केली तरीही चालेल. केसांवर भांडी घेतल्याचे धार्मिक परिणाम आपण पाहत होतो, तर त्यातला दुसरा परिणाम म्हणजे ग्रहदोषांचा परिणाम. काही ज्योतिषशास्त्रीय समजुतीनुसार असं म्हटलं जातं की केसांवर भांडी घेतल्यामुळे राहू केतू किंवा शनी ग्रहाचा प्रभाव वाढतो आणि ते नकारात्मक ऊर्जा आपल्याजवळ निर्माण करतात. त्यामुळे आपल्याला भांडी घ्यायची की नाही हे आपण पहिल्यांदा ठरवावं आणि घेतलीच आपण भांडी तर त्या भांड्यांचं काय करावं याबद्दल सुद्धा मी तुम्हाला सांगितलेलं आहे. यानंतरचा तिसरा परिणाम म्हणजे पितृदोषाचा सुद्धा संबंध आहे. पौराणिक मान्यतेनुसार जर कुणीतरी केसांवर भांडे विकत घेतले असतील किंवा माहिती नसल्यामुळे घेतले गेले असतील आणि त्या भांड्यांमध्ये आपण स्वयंपाक केला किंवा अन्नपदार्थ ठेवले तर त्याचा पितरांवर म्हणजे पूर्वजांवर देखील वाईट परिणाम होतो. देवाप्रमाणेच आपल्या संपूर्ण कुटुंबावर पितरांचा आशीर्वाद असणं सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. पित्र संतुष्ट असतील तर आपलं कुटुंबसुद्धा संतुष्ट राहतं, सुखी राहतं, त्यांच्यावर कोणत्याही प्रकारचा वाईट परिणाम किंवा वाईट संकट येत नाही असं म्हटलं जातं. त्यामुळे खास करून जरी भांडी तुम्ही घेतली असतील तरी मग मी तुम्हाला मगाशी सांगितलं त्याप्रमाणे पितृकार्यामध्ये किंवा एखाद्या शुभकार्यामध्ये या भांड्याचा वापर अजिबात करू नका. यानंतर चौथा परिणाम आपण आयुर्वेदिकदृष्ट्या पाहूया. स्वच्छतेच्या दृष्टीने पाहता केस गळालेले असतील आणि त्याच्यावर आपण काही ठेवलं तर जंतुसंसर्ग होऊ शकतो. आणि ही जी भांडी असतात ती खूप चांगल्या क्वालिटीची असतील, चांगल्या गुणवत्तेची प्रतीची असतील असंच आपण म्हणू शकत नाही. दिसायला दिसतं स्टील आणि या व्यक्तींकडे जरी आपण पाहिलं तर कशा पद्धतीच्या या महिला किंवा पुरुष असतात हे आपल्याला माहिती आहे. आता ठीक आहे, त्या त्यांचा उदरनिर्वाह करण्यासाठी हा व्यवसाय करतात. त्यामुळे मग भांडी घेताना सुद्धा आपण आयुर्वेदिक दृष्टिकोन हा ठेवावा. पूर्वीच्या काळी तर तांब्याची, पितळेची, लाकडाची किंवा दगडाची भांडी वापरली जायची. आजकाल ते प्रत्येकाला शक्य होत नाही आहे, तरी आपण ॲल्युमिनियमचा वापर कमी करायचं ठरवतो आणि बऱ्याच वेळा स्टीलची भांडी नसून ॲल्युमिनियमची सुद्धा भांडी या महिला विकताना आपल्याला दिसून येतात. त्यामुळे मग ती भांडी घ्यायची की नाही आणि घेतल्यानंतर ती वापरायची की नाही याची संपूर्ण जबाबदारी किंवा याबद्दलचं जे काही मत आहे ते आपण स्वतःच ठरवायचं आहे. धार्मिक आणि आध्यात्मिक दृष्टिकोनातून बोलायचं झालं तर शरीराचा कोणताही भाग विकणं अजिबात योग्य नाही. आपलं शरीर म्हणजे आपल्याला मिळालेली एक प्रकारची संपत्ती आहे, अमूल्य अशी देणगी आपल्याला ती लाभलेली आहे. त्यामुळे आपल्या शरीराचा एखादा भाग विकून आपल्याला जर काही आनंद मिळणार असेल किंवा त्याच्यावरच मग आपला उदरनिर्वाह किंवा आपल्याला त्यातून पैसा मिळणार असेल तर या गोष्टी करणं कधीही चुकीचं आहे. हिंदू धर्मशास्त्रानुसार आपले केस, नख यासारख्या गोष्टी विकणं योग्य मानलं जात नाही, कारण ते आपल्या शरीराचा भागच असतो. आता बघा, आपण रक्तदान करतो किंवा एखादा व्यक्ती अवयव दान करतो किंवा शरीरातला एखादा भाग जो चांगल्या पद्धतीने असेल तर मृत्यूनंतर काही अवयव किंवा शरीराचा विशिष्ट भाग किंवा त्वचा देखील दान केली जाते. आपण बऱ्याच प्रकारच्या बातम्या ऐकतो किंवा एखाद्याच्या खऱ्या आयुष्यामध्ये सुद्धा पाहिलेली एखादी घटना अशा पद्धतीने असू शकते, पण ते दान असतं, ते विकलं जात नाही. त्यामुळे दान करणं वेगळं आणि एखादी गोष्ट, एखादा आपला अवयव विकणं या दोन्ही गोष्टीतला फरक आपण समजून घेतला पाहिजे आणि त्यानुसार आपलं पुढचं पाऊल आपण टाकलं पाहिजे. यानंतरची दुसरी गोष्ट, असं म्हटलं जातं किंवा धार्मिक मान्यता अशी आहे, एखाद्याचे गळालेले केस जर दुसऱ्या व्यक्तीकडे गेले तर ते तांत्रिक क्रियांसाठी वापरले जाऊ शकतात. आता जसं मी तुम्हाला या अगोदरसुद्धा सांगितलं की जे कोणी व्यक्ती आपल्याकडे केस मागायला येतात आणि आम्ही त्याच्यावर तुम्हाला भांडी देऊ, तर ते आपल्या केसांवर कोणत्याही प्रकारची तांत्रिक क्रिया करणार नाही, कारण ते त्यांच्या व्यवसायासाठी किंवा वीग वगैरे हेअर एक्सटेन्शन आपण ज्याला म्हणतो तर ते बनवण्यासाठीच ते आपल्याकडून गोळा करतात. आता तांत्रिक क्रिया किंवा ज्याला आपण करणी, बाधा किंवा बाहेरचं काही झालंय हे कधी मानतो किंवा कधी म्हणतो आणि ते कोण करतं? जी व्यक्ती आपल्याला अगदी जवळून जाणते किंवा ज्याला आपल्याबद्दल सगळंच काही माहिती आहे आणि कोणत्या ना कोणत्या कारणांमुळे ती आपल्यावर जळवणुकीची भावना ठेवत असेल किंवा आपण त्या व्यक्तीला आवडत नसू किंवा आपलं बरं होतंय, चांगलं होतंय त्या व्यक्तीला पाहवत नसेल, तर अशा व्यक्तींना या गोष्टी करण्याची सवय असते किंवा मग एक आपण त्याला मानसिक विकारसुद्धा म्हणू शकतो. अगदीच करणी बाधा नाही, पण मानसिक विकारसुद्धा म्हणू शकतो की कोणत्या ना कोणत्या मार्गाने मी या व्यक्तीला त्रास कसा देईल आणि या व्यक्तीला मला त्रासात पाहायचं आहे, तेव्हाच आपल्यासोबत या गोष्टी काही व्यक्ती करू शकतात. तर मग आपण आपले केस जर योग्य पद्धतीने विल्हेवाट लावले किंवा केसांची आपण योग्य पद्धतीने विल्हेवाट लावली तर अशा गोष्टी होणारच नाही. या व्यक्तींना आपण केस दिले तर आपलं कुठेही बिघडणार नाही. त्या केसांची विल्हेवाट कशी लावायची हे सुद्धा मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे सांगणारच आहे. बघा, गळालेले केस विकल्यामुळे पितृदोष किंवा अशुभ परिणाम होऊ शकतात असा समज काही ठिकाणी आहे. शरीराचा कुठलाही भाग विकल्याने त्याचे नकारात्मक कर्मफळ आपल्याला मिळू शकते. ज्योतिषशास्त्रानुसार काय काय परिणाम होतात तर काही ज्योतिष पद्धतींमध्ये केस विकल्यामुळे शनी आणि राहूचा प्रभाव वाढतो असं म्हटलं जातं, ज्यामुळे आर्थिक अडचणी, मानसिक तणाव आणि अज्ञात भीती देखील वाढू शकते. महिलांसाठी केस म्हणजे त्यांचं सौंदर्य आहे, सौभाग्याचं प्रतीक आहे. त्यामुळे त्यांचे केस विकल्यास दाम्पत्य जीवनामध्ये किंवा नशिबावर परिणाम होऊ शकतो अशी देखील समजूत आहे. केस विकण्याचा व्यवसाय काही ठिकाणी नैसर्गिक केसांचे विग, हेअर एक्सटेन्शन्स आणि परक्या देशांमध्ये म्हणजे दुसऱ्या देशांमध्ये निर्यात करण्यासाठी हे केस विकले जातात. तर ही आहे व्यावहारिक बाजू. मी तुम्हाला व्यावहारिक, धार्मिक, आध्यात्मिक किंवा ज्योतिषीय सगळ्याच बाजू याबद्दलच्या सांगत आहे, जेणेकरून ज्यांचा फक्त धार्मिक गोष्टींवर विश्वास आहे तर ते त्यानुसार पुढचं पाऊल टाकतील किंवा त्यानुसार ते त्यांना नेमकं या व्हिडिओतून काय घ्यायचं आहे ते ठरवतील. ज्यांना पूर्ण प्रॅक्टिकल विचार करण्याची सवय आहे तर त्यांनी नेमकं या व्हिडिओतून काय घ्यायचं, तर सगळ्याच दृष्टीने मी तुम्हाला हे सांगत आहे. बघा, काही ठिकाणी लोक आपले केस दान करतात आणि याचं सर्वोत्तम किंवा सगळ्यात मोठं उदाहरण म्हणजे तिरुपती बालाजी हे देवस्थान. तर तिथेसुद्धा आपण आपले केस देवासाठी म्हणून दान करतो, पण नंतरसुद्धा या दान केलेल्या केसांचं हेच होतं की हेअरविग किंवा नकली गंगावन किंवा जे काही केसांपासून बनवलं जातं पुढे, त्याच्यामध्ये काय होतं की एक प्रकारे जसं आपण मूवीमध्ये बघतो, चित्रपटांमध्ये बघतो किंवा मालिका याच्यामध्ये जे काही नकली दाढीमिशा, आंबाडा वगैरे लावलेलं आपल्याला काही जे दिसतं तेच या केसांपासून बनवलं जातं. अनेक ठिकाणी केस विकल्यामुळे वाईट परिणाम होतो ही समजूत केवळ अंधश्रद्धा म्हणून देखील पाहिली जाते. केस विकल्यामुळे काही लोकांना धार्मिक, ज्योतिषशास्त्रीय आणि मानसिक दृष्टीने वाईट वाटू शकते, तर काही लोक याला फक्त व्यवसाय मानतात. धार्मिक दृष्टिकोनातून टाळले तर चांगले, पण यामध्ये सुद्धा जर का व्यावहारिक दृष्टिकोनातून सांगायचं ठरवलं तर ही जी गोष्ट आहे ती प्रत्येकाने आपल्या वैयक्तिक निवडीवर अवलंबून ठेवावी.
याचं मुख्य कारण म्हणजे अशी बरीच उदाहरणं आहेत की ज्या गोष्टी काहीजण फेकून देतात, उलट त्याच गोष्टींवर काहींचा उदरनिर्वाह म्हणजेच पोटपाणी देखील चालतं. त्यामुळे आपल्याला नेमकं काय करायचं आहे हे आपण स्वतः देखील ठरवू शकतो. आता या व्हिडिओमध्ये आपण पुढे आपल्या तुटलेल्या, गळालेल्या आणि कापलेल्या केसांचं नेमकं आपण काय करावं, त्यांची विल्हेवाट कशी लावावी याची पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून आणि धार्मिक दृष्टिकोनातून म्हणजे दोन्ही प्रकारे माहिती जाणून घेऊया. तर बघा, सुरुवातीला आपण धार्मिक पद्धत जाणून घेत आहोत. हिंदू धर्मशास्त्रानुसार गळालेले केस हे पवित्र नदी जसं की गंगा, गोदावरी, कृष्णा, नर्मदा किंवा अजून ज्याही पवित्र नद्या असतील किंवा वाहतं पाणी जिथे असेल तिथे आपण विसर्जित करणं शुभ मानलं जातं. पूर्वीच्या काळी लोकसंख्या कमी होती किंवा प्रदूषण वगैरे हा प्रकार नव्हता, तर मग तेव्हा या सगळ्या गोष्टी योग्य मानल्या जायच्या. आता बऱ्याच अशा गोष्टी असतात जसं की दहावे म्हणजे दशक्रिया विधी असेल किंवा सलूनमध्ये जाऊन आपण केस कापतो ते केस असतील किंवा बरेच जण मांसाहार करतात तर मग जे प्राणी मारले जातात त्यासाठी तर त्यांचे जे केस असतात, असे बऱ्याच प्रकारचे केस हे नदीच्या ठिकाणी किंवा पाण्याच्या ठिकाणी टाकण्याची जी काही पद्धत आहे तर ती खूप वाढलेली आहे. त्यामुळे नदीचं पाण्याचं प्रदूषण देखील वाढत आहे आणि त्याचा परिणाम त्या पाण्यात राहणाऱ्या सजीवसृष्टीवर होत आहे. त्यामुळे मग ही गोष्ट आत्ताच्या काळामध्ये तरी योग्य नाही आहे, पण धार्मिक दृष्टिकोनातून ही पहिली माहिती तुम्हाला समजली असेल असं मी मानते. यानंतर पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून बघा, जर आपण आपले गळालेले केस किंवा जे काही केस आपल्याला आता टाकून द्यायचे आहेत तर ते केस आपण झाडांच्या मुळाशी टाकल्यामुळे ते मातीमध्ये मिसळून जातात आणि पर्यावरणपूरक दृष्टीने ते नष्टसुद्धा होतात. खास करून आपल्याला वड, पिंपळ, तुळस किंवा जी शुभ झाडं आपण मानतो तर त्यांच्या मुळाशी हे केस अजिबात टाकायचे नाही आहे. दुसरे कोणतेही झाडं असतील तर त्यांच्या मुळापाशी जी काही माती असते किंवा जिथे तुम्हाला दिसतंय की शेत आहे, मोकळी जागा आहे, तिथे फक्त माती आहे, तर अशा ठिकाणी तुम्ही तुमचे केस पुरून दिले तरीही चालेल. जेणेकरून काहींना जी शंका असते की आपले केस आपण इकडे तिकडे फेकले तर प्राण्यांना त्रास होऊ शकतो किंवा मुक्या जनावरांना त्याचा त्रास होऊ शकतो, किंवा मग तुम्हाला जर धार्मिक दृष्टिकोनातून अशीही भीती वाटत असेल की आपल्या केसांवर कोणी काही करणी तोटका किंवा आपल्यावर काही बाधा करायला नको, तर मग आपले केस आपण दिसूच नाही दिले, जे गळालेले केस, तुटलेले केस ते आपण बाहेर कुठे दिसूच नाही दिले तर मग अशा गोष्टी होण्याची काही शंका राहत नाही. त्यामुळे मग तुम्ही मातीमध्ये वगैरे ते पुरून देऊ शकतात. शहरी भागात राहणाऱ्या खास करून फ्लॅट सिस्टीम म्हणा किंवा ज्यांना माती किंवा मोकळी जागा अशा गोष्टी पाहण्याचा काही संपर्कच येत नाही आहे, किंवा त्यांना असाही प्रश्न पडू शकतो की दररोज दररोज आम्ही कुठे माती पाहणार किंवा कुठे ते केस टाकून द्यायला जाणार, तर मग आम्ही काय करायचं. तर बघा, जसं आपण मासिक पाळी आल्यानंतर जे काही पॅड्स वगैरे वापरतो तर आपण ते तसेच डस्टबिनमध्ये टाकत नाही आणि तसे टाकू पण नाही, कारण स्वच्छता करणारे जे काही कर्मचारी असतात त्यांनासुद्धा या गोष्टींचा खूप त्रास होतो, तेही माणसंच आहेत. तर मग आपण कसं ते पॅड्स वगैरे एखाद्या कागदी पिशवीमध्ये वगैरे टाकतो, किंवा आजकाल पॅड्स जेव्हा आपल्याला फेकून देण्याची किंवा टाकून देण्याची वेळ येते तेव्हा त्यासाठी पिशवी पण मिळते, मग आपण तिच्यामध्ये तो पॅड घडी करून टाकतो आणि मग ते कचरा कुंडीमध्ये आपण टाकून देतो. किंवा ज्यांना पिशवी वगैरे तशी मिळतच नाही पॅडसोबत, तर मग त्यांनी एखादा पेपर घ्यावा किंवा कागदी पिशवी घ्यावी आणि त्याच्यात तो पॅड व्यवस्थितपणे गुंडाळून त्याच्यावर जर आपण रेड स्केच पेनने काहीतरी असं चिन्ह केलं की याच्यामध्ये काहीतरी आहे, तर त्यानुसार जे कोणी स्वच्छता कर्मचारी असतात त्यांनासुद्धा ते उचलणं सोपं जातं. त्याच पद्धतीने आपण हे केससुद्धा एखाद्या कागदी पिशवीमध्ये गुंडाळून मग कचरा कुंडीमध्ये टाकले किंवा आपल्या डस्टबिनमध्ये टाकले तरी नंतर पुढे घंटागाडी येते, कचरा गाडी येते, मग ते लोक कचऱ्याचं ज्या पद्धतीने व्यवस्थापन करतात त्या पद्धतीने ते करू शकतात. त्यानंतरचा विषय हा त्यांचा आहे. बघा, काही लोक केस जाळून टाकतात, कारण असे मानले जाते की केसांना आग दिल्यामुळे ते नकारात्मक ऊर्जेपासून मुक्त होतात. तर हा सुद्धा एक चांगला पर्याय आहे, पण प्रत्येकालाच हे शक्य होईल असं काही मला वाटत नाही. तुमचं याबद्दल नक्की काय मत आहे मला कमेंट्स करून नक्की कळवा, मला सुद्धा ते ऐकायला आवडेल. बघा, केस नैसर्गिकरित्या कुजतात, त्यामुळे त्यांना मातीमध्ये पुरून टाकल्यास ते पर्यावरणाला कोणत्याही प्रकारची हानी पोहोचवत नाही आणि हा सगळ्यात बेस्ट, सगळ्यात उत्तम असा पर्याय आहे. केस हे नैसर्गिक प्रथिनांनी भरलेले असतात. काही ठिकाणी केस कंपोस्टिंग प्रक्रियेसाठी सुद्धा वापरले जातात, कारण ते मातीसाठी उपयुक्त असतात. तर हा सुद्धा एक खूप चांगला सर्वोत्तम पर्याय ठरू शकतो. आता वास्तुशास्त्रानुसार केस टाकण्याची योग्य जागा कोणती? काही वास्तुशास्त्रतज्ञ असं सांगतात की केस नळाच्या किंवा गटाराच्या पाण्यामध्ये न टाकता मोकळ्या जागेमध्ये किंवा झाडाखाली टाकावेत, जेणेकरून ते नकारात्मक ऊर्जा आपल्यापाशी सोडणार नाहीत किंवा त्याचा कोणताही वाईट परिणाम आपल्यावर होणार नाही. घरामध्ये कुठेही केस पडू देऊ नका, यामुळे नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. आणि अजून एक दुसरं कारण म्हणजे बऱ्याच वेळा आपण जेवायला असं खाली बसतो, तर जेवणाच्या ताटामध्ये किंवा भाजी निवडताना वगैरे ते केस आले तर तेही काही बरं वाटत नाही. त्याचबरोबर कचऱ्यामध्ये जरी केस टाकायचे ठरवले तर जसं मी तुम्हाला सांगितलं, एखाद्या कागदी पिशवीमध्ये किंवा प्लॅस्टिक पिशवीमध्ये तुम्ही ते केस गुंडाळून व्यवस्थितपणे टाकून देऊ शकतात, जेणेकरून करणी बाधा, टोटके किंवा काही वाईट परिणाम आपल्या केसांवर कोणी करू शकतं ही शंका काही राहणार नाही, ती कायमची दूर होईल. त्याचबरोबर एखाद्या गटाराच्या ठिकाणी किंवा आपल्या बऱ्याच वेळा बाथरूममध्ये आपण केस वगैरे धुतो तर ते केस तसेच पडून पडून राहतात, मग सगळं काही तिथे चॉकअप होऊन बसतं. चला मंडळी, या व्हिडिओत मी तुम्हाला आपल्या तुटलेल्या, गळालेल्या किंवा कापलेल्या केसांचं आपण नेमकं काय करावं, यामागचा धार्मिक, व्यावहारिक किंवा पर्यावरणाला साजेसा असा दृष्टिकोन नेमका काय आहे याबद्दल सुद्धा समजावून सांगितलं. केसांवर भांडी घ्यावीत की घेऊ नयेत, घेतली तर काय परिणाम होतात, नाही घेतली तर दुसरा पर्याय आपण काय निवडू शकतो याबद्दल सुद्धा व्यवस्थितपणे समजावून सांगितलं आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा आणि याच पद्धतीचे नवनवीन माहितीचे धार्मिक आध्यात्मिक व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या दिल्लीकर मराठी या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा. आपण भेटूयात पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. वेळात वेळ काढून तुम्ही आपला हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.